क्रिकेटमध्ये सोपं काही नसतं. इंग्रजीत एक म्हण आहे, there is no free lunch. क्रिकेटमध्ये, खास करून इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये कोणी कोणाला घास भरवत नाही, आ कर आणि गुलाबजाम देत नाही. ह्याचाच प्रत्यय आज पहिल्या T20 सामन्यामध्ये आलेला आहे. जयपूरमध्ये आज पहिली चांगली गोष्ट बघायला मिळाली ते म्हणजे खचाखच भरलेलं स्टेडियम बघायला मिळालं. त्यामुळे मैदानामध्ये एक चैतन्याचं वातावरण होतं आणि त्याचा परिणाम भारतीय संघाच्या उत्साहामध्ये नक्कीच झालेला दिसला. केन विल्यमसन जरी खेळत नव्हता तरी न्यूझीलंडचे बॅट्समन कमी स्कोअर करतील असं अजिबात नव्हतं, कारण जयपूरचं विकेट चांगलं होतं आणि आउटफील्ड खूप फास्ट होतं. डेरिल मिचेलला अगदी पहिल्या बॉलवरती जरी आऊट काढलं तरी त्याच्यानंतर Martin Guptil आणि पदार्पण करणाऱ्या चॅपमननी आउटस्टँडिंग Batting केली. गुप्टिल हा ताकदवान खेळाडू आहे, तो सहज चौकार आणि सिक्सर मारतो. आज त्यांनी मारलेल्या फटक्यांमधली ताकद ही अचाट होती आणि कित्येक वेळा त्याच्या बॅटमधनं बॉल निघाला की तो चौकार किंवा षटकार कधी जायचा आहे कळायचं पण नाही. भारताच्या बऱ्याच बॉलर्सना त्यांनी दडपणाखाली टाकलं. अश्विननी चांगली बॉलिंग केली, अक्षर पटेलनी चांगली बॉलिंग केली, म्हणून धावफलक खूप फुलला नाही. आणि एक मोहम्मद सिराजच्या बाबतीत देखील थोडंसं कौतुक करायला लागेल की हाताला त्याच्या इजा झाली, त्याच्या हाताचं वेबिंग ज्याला म्हणतात, दोन बोटांच्या मधली जागा, तिथे इजा झाली, फाटली, रक्त यायला लागला, तरी त्यांनी ओव्हर पूर्ण केली. विशेष असं काही कौतुक करण्याचा गोष्ट आहे अशातली बात नाही आहे, परंतु खेळाडू जो असतो कुठल्याही देशाचा, कुठल्याही संघाचा असू दे, तो अशा छोट्या मोठ्या दुखापतींना अजिबात घाबरत नाही, एवढाच मला मुद्दा मांडायचा आहे. 160चा टप्पा स्कोर पार केला न्यूझीलंडनी आणि तो स्कोर खूप पुरेसा आहे किंवा भीतीदायक आहे असं वाटत नव्हतं, कारण परत मी सांगतो, हे आउटफील्ड फास्ट आहे, इथलं विकेट Batting ला उत्तम आहे. KL Rahul सुरुवातीला आऊट झाला आणि भारतीय संघावरचं दडपण वाढलं असं मी अजिबात म्हणणार नाही. त्याचं कारण Rohit Sharma आज जी Batting करत होता, तुम्ही एक गोष्ट जर का आजची त्याची Batting पाहिली असेल तर तुमच्या लक्षात आलं असेल, त्याच्या बॅटमधनं जो आवाज येत होता, that was sound of music. खरोखर अप्रतिम आवाज त्याच्या बॅटमधनं येत होता. सहजी फटके तो मोठे मारत होता आणि त्याला जणू काही तोडीस तोड उत्तर किंवा बरोबरीची शर्यत अशी सूर्यकुमार यादवनी केली, कारण सूर्यकुमार यादवनी सुद्धा आजचे जी फटकेबाजी केली ती लाजवाब होती. दोन मुंबईकर बॅट्समननी मस्त भागीदारी केली, जशी पहिल्या इनिंगमध्ये न्यूझीलंडच्या चॅपमन आणि गुप्टिलनी केलेली होती. त्यामुळे भारताचा धावफलक हा मस्त वाढलेला होता. वाटलं होतं भारतीय संघ अगदी आरामात हा सामना जिंकेल, परंतु क्रिकेटमध्ये गोष्ट गृहीत धरून चालत नाही हे परत एकदा बघायला मिळालं, कारण रोहित बाद झाला अर्धशतकाच्या थोडासा अगोदर. पाठोपाठ अर्धशतक पूर्ण करून 60 धावांच्या पुढे गेल्यानंतर काही कारण नसताना सूर्यकुमार यादव आउट झाला. दडपणाखाली श्रेयस अय्यर आउट झाला आणि अचानक अशी गडबड झाली की शेवटच्या 2 ओव्हरीत 15 धावा करायच्या होत्या. त्यातनंही कॅप्टन जो होता केन विल्यम्सच्या जागी त्या टीम साउदीनी 19वा ओव्हर भन्नाट टाकली आणि त्यामुळे दडपण अजून वाढलं, कारण त्या ओव्हरमध्ये त्यांनी फक्त 5 रन दिल्या. शेवटच्या ओव्हरमध्ये खरंच तुम्हाला सांगतो 10 रन जर का चांगला बॉलर असता, अनफॉर्च्युनेटली त्यांच्या सगळ्या मुख्य बॉलरच्या ओव्हर संपलेल्या होत्या आणि डेरिल मिशेलला बॉलिंग करायला लागली. तिथंच मला वाटतं न्यूझीलंडचं गणित फसलं, कारण त्यांनी 2 वाईड बॉलसुद्धा टाकले. Venkatesh iyer ला श्रेयस अय्यर आऊट झाल्यानंतर एकदम संधी मिळाली. एक अय्यर गेला, दुसरा अय्यर आला. पहिल्या बॉलवरती त्यांनी अप्रतिम फटका मारला आणि चौकार मिळवला, परंतु दुसऱ्या बॉलवरती गरज नसताना रिव्हर्स स्वीप मारून तो आऊट झाला. त्याला कळलं असेल की स्थानिक क्रिकेट, IPL cricket आणि इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये केवढा फरक आहे आणि क्रिकेट किती निर्दयी आहे. परंतु डेरिल मिचेलच्या बॉलिंगच्या स्किलपेक्षा रिषभ पंतचं Batting चं स्किल नक्कीच चांगलं आहे. त्यांनी चौकार मारला आणि भारताचा विजय 19.5व्या चेंडूवरती तो पक्का झाला. परंतु सोपा वाटणारा सामना एकदम कठीण झाला आणि सहजी मिळणारा विजय एकदम अडखळता विजय झाला. पण तरी मी म्हणेन की नवा गडी नवा राज, नवीन योजना ह्याच्या बाबतीत आपण बोलत होतो, त्यामुळे हा विजय अजिबात वाईट नाही. एक चांगली सुरुवात भारतीय संघाने केलेली आहे. न्यूझीलंड संघाला सुद्धा दिलासा मिळाला असेल की केन विल्यमसन नसताना सुद्धा आपण चांगला खेळ करून दाखवला. यजमान भारतीय संघाला अगदी शेवटपर्यंत ताणायला लागलं विजय मिळवायला, हे सुद्धा न्यूझीलंडच्या दृष्टीने कमी नाही आहे. त्यामुळे पुढच्या सामन्यामध्ये ते अजून विश्वासाने मैदानात उतरतील. सूर्यकुमार यादवची Batting, Rohit Sharma च्या बॅटमधनं निघालेला आवाज, अश्विनची छान बॉलिंग या आजच्या सामन्यातल्या वैशिष्ट्याच्या गोष्टी होत्या. तुमच्या मते वैशिष्ट्य काय होतं? Rohit Sharma च्या बॅटचा आवाज तुम्हाला ऐकू आला का? काय फरक वाटला त्याच्या बॅटच्या आवाजामध्ये मला नक्की सांगा. आणि त्याचबरोबर Venkatesh iyer ला पदार्पणाच्या सामन्यामध्ये यश मिळालं का अपयश मिळालं, काय सुधारणा त्यांनी करायला पाहिजे, Rohit Sharma ची कॅप्टनशिप कशी वाटली, या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सांगा. कारण Rohit Sharma ने माझ्या मते चांगली कॅप्टनशिप केली, बॉलिंग चेंजेस चांगले केले, सतत त्याच्या चेहऱ्यावरती मस्त हास्य होतं, रिलॅक्स होता तो आणि या सगळ्याचा परिणाम संघावरती झालेला पण दिसला. हा विजय एकदम दमदार आणि फॅन्टास्टिक नसला, अडखळता असला तरी विजय हा विजय आहे, कष्ट करून मिळवलेला आहे, त्यामुळे त्याचं मोल आहे. तुम्हाला काय वाटतं मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत पुढच्या सामन्याच्या अगोदर. Bye bye.